रक्त निर्माण जिथे होतं ती यकृत, स्प्लीन आणि बोन मॅरो, आयुर्वेदात याला रक्ताची मूलस्थानं म्हटलेली आहेत. या मूलस्थानापर्यंत जाऊन पोचला तर हा वांग कमी होतो. नुसती वरनं लेप लावून काही होत नाही खरं सांगायचं तर. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. चेहऱ्यावर बऱ्यापैकी काळे डाग आमच्या निर्माण झाले. तिथे गाल जे आहेत ना, हे असे बटरफ्लाय चिक्स झालेले आहेत. म्हणजे इथे बरोबर काळ्या रंगाचा एक असा पॅच तयार होतो आणि एक पॅटर्न दिसतो. आणि हा काळेपणा कमी करण्यासाठी आम्हाला काही करता येईल का? हो, नक्की करता येऊ शकतो. त्वचेच्या खालचा जो रंग आहे, आयुर्वेदामध्ये भ्राजक पित्त नावाचं एक पित्त सांगितलं आहे आणि हे पित्त जर बिघडलेलं असेल तर असे त्वचेवर काळे डाग येणं, पांढरे डाग येणं, वांग निर्मिती होणं किंवा स्किनचा कलर एकदम लाल लाल होणं किंवा एकदम फेंट होणं, अशा पद्धतीत त्वचेचे विकार दिसतात. भ्राजक पित्ताची विकृती, रंगातला कुठचाही बदल जर आपण लक्षात घेतला, मग तो केस काळे होण्याच्या ऐवजी पांढरे होणं किंवा त्वचा आपल्या नेहमीच्या स्किन कलरपेक्षा काही वेगळ्या रंगाची होणं, मलाचा मूत्राचा रंग बदलणं, हा सगळा रंग बदल म्हणजे पित्ताचा दोष असं सर्वसाधारणपणे ठरवलं तरी चालतं. आणि पित्ताचा दोष असेल तर ट्रीटमेंट एकच, विरेचन विरेचन विरेचन, जुलाबाचं औषध. erandel tel आपण व्हिडिओ बघितलेला आहे, 2 व्हिडिओ आहेत आपले एरंडेल तेलावरचे, ते बघा. 3 दिवसाचा एरंडेल तेलाचा कार्यक्रम करा, म्हणजे पोटातलं एक्स्ट्रा पित्त असतं हे सगळं निघून जातं आणि वांग होण्याचं मूळ कारण जे आहे हे कमी होतं. रक्त निर्माण जिथे होतं ती यकृत, स्प्लीन आणि बोन मॅरो, आयुर्वेदात याला रक्ताची मूलस्थानं म्हटलेली आहेत. या मूलस्थानापर्यंत जाऊन पोचला तर हा वांग कमी होतो. नुसती वरनं लेप लावून काही होत नाही खरं सांगायचं तर. त्याची मुळातनं चिकित्सा विरेचन, त्यानंतर करायचं हे रक्तमोक्षण. जवळपास पंचकर्म करणारे जे वैद्य असतात यांच्याकडे जायचं आणि त्यांना सांगायचं जरा माझ्या हातात अशी सुई घाला आणि रक्त जरा काढून टाका, एक 100 मिली 150 मिली रक्त टाकून दिलं तरी चालेल. रक्तदान करणं आणि रक्तमोक्षण करून टाकून देणं याच्यात फरक थोडासा पडतो. रक्तदान केल्यानंतर ती सिस्टीम, आजची जी काही मॉडर्नची टेक्निक्स आहेत त्याच्यातनं त्याचे पार्ट्स वेगळे केले जातात, प्लाझ्मा वेगळा केला जातो, WBC, RBC, platelets, ज्यांना जे हवं ते द्या, जो जे वांछेल तो तेला हो. परंतु आयुर्वेदानुसार जर विचार केला तर ते उचलायचं आणि सरळ फेकून द्यायचं, कारण त्याच्यामध्ये दोष आहेत. त्यामुळे जे दोष जेवढे जातील तेवढे चांगले. अर्थात आपल्याकडनं ते दोष दुसऱ्याला जाणार आहेत अशातला काही भाग नाही आहे, कारण त्याच्या अंगात 2.5-3 लिटर रक्तच असतं, ते कमी असतं म्हणून तर आपलं रक्त भरायला लागतं. त्यामुळे आपल्या रक्तातले थोडेसे दोष असतात, ते काही अगदी फार कॅरी फॉरवर्ड होत नाहीत, त्यामुळे त्याची चिंता तुम्ही करू नका. रक्तमोक्षण करणं ही आयुर्वेदानुसार सगळ्यात चांगली चिकित्सा, अर्धी चिकित्सा आहे. त्याच्यावरचा पण आपण व्हिडिओ बघितला आहे, त्याची पण लिंक तुम्हाला वर मिळेल किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. रक्तमोक्षण करून झाल्यानंतर काय करायचं, मग लेपन चिकित्सा करायची. आणि रक्तचंदन हे सगळ्यात चांगलं औषध आहे.
उगाळायचं, चंदनाचा लेप चालतो, गोपीचंदनाचा लेप चालतो, रक्तचंदनाचा लेप चालतो. उगाळायचं आणि मग त्याचा लेप लावायचा. पावडर असते ती पाण्यात कालवून त्याचा लेप होत नाही, मग तो नुसतं एक वरनं थर होईल, परंतु उगाळल्यामुळे जे गुणधर्म वाढतात ते त्या हळदीत पाणी घालून लेप लावून काही होणार नाही. त्यामुळे ते उगाळणं ही क्रिया जी आहे, झरवणं ही क्रिया जी आहे, ही क्रिया महत्त्वाची असते. त्यामुळे रक्तचंदन चालू शकतं, जायफळ चालू शकतं, थोडीशी दालचिनी पण चांगलं काम करते. त्वचेवर काम करणं जर खूपच काळे डाग असतील तर काळी मिरी देखील वापरायला हरकत नाही. काळी मिरी उगाळायची आणि ती दुधामध्ये उगाळायची आणि त्याचा लेप जर लावलात, एक तासभराचा लेप लावलात तरी त्याच्यावरचा जो काही थर असतो तो सगळा निघून जायला मदत होतो. काळी मिरी हे पित्तावर सगळ्यात चांगलं औषध आहे, पित्त वाढवण्यासाठी म्हणतोय. आपल्याला काही गोष्टी बाहेर काढून टाकायच्या जर असतील तर त्या थोड्या प्रमाणात वाढवणं आवश्यक आहे. वृद्ध्याभिषंदनात पाकात कोष्ठम वायुष निग्रहात, दोष शरीरातनं बाहेर काढून टाकण्यासाठी हे उपाय आम्हाला ग्रंथात सांगितलेले आहेत. त्यामुळे थोड्याशा प्रमाणात पित्त जर वाढवलं, उलटी जर होत असेल आणि जर बाहेर पडत नसेल तर काय करायचं, तर आणखीन थोडंसं पाणी प्यायचं, आणखीन थोडंसं सरबत प्यायचं, आणखीन थोडंसं दूध प्यायचं, उसाचा रस प्यायचा किंवा आणि बोट घालायचं आणि काढून मिठाचं पाणी प्यायचं, बोट घालायचं आणि काढून टाकायचं, थोडंसं वाढवून घ्यायचं मग काढायचं. तसं हे काळी मिरी चांगलं काम करतं. उगाळायचं, बोटाने उगाळावं लागतं आणि उगाळण्यासाठी आपल्या घरात सहाण नावाची एक वस्तू पूर्वी होती, ती आज गायब झाली आहे, ती जरा येऊ देत कुठेतरी. सहाण एवढीशी मिळते, दगडी मिळते, पाथरवटाकडे पण मिळते, पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे पण मिळते. त्याची उलटी बाजू उगाळण्यासाठी वापरायची, म्हणजे चंदन असतं ते देवाला आणि मागच्या बाजूने जे काही आपल्याला औषधी द्रव्य आहेत तर ते सगळी औषधी द्रव्यसुद्धा देवाला लेप लावले जातील. हा लेप लावलात तरी चालतं. पंचामृत हे एक आणखीन चांगलं औषध आहे. पंचामृताचे पण फायदे चांगले आहेत. स्किनवर पंचामृत चांगलं काम करतं, वरनं लेपनासाठी सुद्धा चांगलं काम करतं, पोटात घेण्यासाठी सुद्धा चांगलं काम करतं. नेहमीप्रमाणे वेळच्या वेळेला जेवण, वेळच्या वेळेला झोपणं, अन्नपचनाचा लोड पोटावर येणार नाही एवढ्या संतुलित प्रमाणात अन्न सेवन करणं, एवढं जर केलं तर वांग कमी व्हायला निश्चित मदत होईल. धन्यवाद.